सन २००७ मध्ये मतदारसंघ पुनर्रचना झाली आणि पंढरपूर शहर तालुक्याच्या राजकारणात दबदबा असलेल्या परिचारक गटाचा विस्तार मंगळवेढा तालुक्यातही मोठ्या प्रमाणात होत गेल्याचे दिसून आले. मंगळवेढा तालुक्यातही पांडुरंग परिवार विस्तारला गेला. गावगाड्याच्या राजकारणात परिचारक पार्टीचे अस्तित्व दिसून येत गेले. युटोपियन शुगरची उभारणी झाली आणि पांडुरंग परिवार या तालुक्याच्या राजकारणात आपला प्रभाव आणखी वाढवण्यात यशस्वी ठरला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक हे पंढरपूर शहर तालुक्यात विविध ठिकाणी बैठका घेत असल्याचे दिसून आले. तर आज मंगळवार दिनांक २३ एप्रिल रोजी मंगळवेढा तालुक्यातील पांडुरंग परिवार कार्यकर्ता व पदाधिकारी यांच्या विचारविनिमय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, संत दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील यांच्यासह भाजपचे विविध पदाधिकारी, मंगळवेढा तालुक्यातील परिचारक समर्थक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी भाजपचे आमदार समाधान आवताडे हे मंगळवेढा तालुक्यात विविध गावांमध्ये बैठका घेत असल्याचे दिसून आले. आता मंगळवेढा तालुक्यातील परिचारक समर्थक देखील राम सातपुते यांच्या विजयासाठी मैदानात उतरले असल्याचे दिसून आले.